अतिशय नाजूक पण तितकाच एक महत्त्वाचा विषय, मासिक पाळी. काही जण याला पिरियड्स म्हणतात तर काही जण MC. पण आजही आपल्या समाजात यावर उघडपणे बोललं जात नाही. काहींसाठी हा विषय खाजगी आहे, काही जण यावर मोकळेपणानं चर्चा करतात. कोणाच्या तरी मते ही एक नैसर्गिक देणगी आहे, तर कोणाच्या तरी मते हे स्त्रीच्या पूर्वजन्माच्या पापाचं फळ. पण सत्य हेच की मासिक पाळी एक नैसर्गिक आरोग्यदायी प्रक्रिया आहे, ज्याशिवाय संपूर्ण मानवी जीवनच शक्य नाही. जेव्हा एखादी मुलगी 12 ते 15 वयात येते तेव्हा तिच्या शरीरात अनेक बदल होतात. पोटदुखी, चक्कर, चिडचिड, थकवा, मानसिक गोंधळ. ही एक कठीण पण अत्यंत महत्त्वाची अवस्था असते. पूर्वीच्या काळी महिलांना वेगळं ठेवलं जायचं, देवघरात जाऊ द्यायचे नाहीत, त्यांच्या सावलीलाही अशुभ मानलं जायचं. ना पॅड्स होते ना योग्य स्वच्छतेची साधनं. फक्त एक चिंधी पुन्हा पुन्हा धुवून वापरण्यात यायची आणि त्यामुळं अनेक महिलांना संसर्ग, आजार आणि गर्भधारणेत अडचणी यायच्या. पण आता काळ बदलतोय. स्त्री शिकते आहे, सजग होते आहे, ती स्वतःचं आरोग्य जपते आहे, पॅड्स वापरते आहे. टीव्हीवरही पॅड्सच्या जाहिराती उघडपणे दाखवल्या जात आहेत. पॅडमॅनसारखा सिनेमा बनतो आणि समाजाला नवीन दिशा मिळते. आज काही ठिकाणी तर मुलींच्या पहिल्या पाळीचा उत्सव साजरा केला जातो, जसा पहिला वाढदिवस. म्हणूनच हे समजून घेणं गरजेचं आहे. मुलगी स्त्री होतीये, तिच्या जीवनातील एक महत्त्वाची ती पायरी आहे. ती चिडली, थकली, त्रासली तर आपल्याला तिचा हात धरता आला पाहिजे. मुलगा असो वा मुलगी, मासिक पाळीचं शिक्षण दोघांनाही दिलं गेलं पाहिजे. ही लाजेची गोष्ट नाही, ही समजून घेण्याची आणि सन्मानानं स्वीकारण्याची गोष्ट आहे. अत्यंत धक्कादायक घटना आपल्या राज्यात घडली आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरात RS Damani English स्कूलमध्ये 8 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते 12च्या दरम्यान विद्यार्थिनींना मासिक पाळीच्या तपासणीच्या नावाखाली विवस्त्र करण्यात आलं. हो, हे खरोखर ऐकूनही अंगावर शहारा यावा असं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड यांनी मुलींना हॉलमध्ये बोलवलं. प्रोजेक्टरवर बाथरूममधील रक्ताचे डाग दाखवले आणि मग विचारणा सुरू झाली, तुला मासिक पाळी आली आहे का? ज्यांनी हो म्हटलं त्यांच्या हाताचे ठसे घेतले गेले, पण ज्या मुलींनी नाही म्हटलं त्यांना महिला कर्मचाऱ्यांकडून बाथरूममध्ये नेऊन कपडे काढून तपासलं गेलं. ही केवळ चूक नाही, हा अत्याचार आहे. या प्रकरणानंतर पालकांनी शाळेत धडक दिली, गोंधळ घातला. मुख्याध्यापिकेसह 5 शिक्षिका, 2 महिला कर्मचारी आणि एक शिपाई यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्याध्यापिका गायकवाड यांना ताब्यात घेण्यात आलं आहे आणि त्यांना कामावरूनही हटवण्यात आलं आहे. मग प्रश्न असा, मुली शाळेत सुरक्षित आहेत का? शाळा म्हणजे दुसरं घर. पण जर हेच दुसरं घर असुरक्षित असेल तर मग पालकांनी मुलींना शिकवायचं तरी कुठे? स्त्रीचं शरीर, तिची वाढ, तिची मासिक पाळी या गोष्टी पूर्णपणे नैसर्गिक आहेत. त्यांना समजून घ्यायला शिक्षण दिलं पाहिजे. संशय घेऊन कपडे उतरवायला नाही. हे वागणं शिक्षकी पेशाला नाही तर माणुसकीलाही काळीमा फासणारं आहे. यापूर्वी देखील एप्रिल 2025मध्ये तमिळनाडूतील चेंगईमध्ये 13 वर्षीय दलित मुलीला पहिल्या पाळीच्या दिवशी वर्गाबाहेर ठेवून उघड्या वर्गात परीक्षा द्यायला लावली गेली. यानंतर मुख्याध्यापिकेचं निलंबन करण्यात आलं. शाळांमध्ये शिक्षणाइतकीच संवेदनशीलता आणि सुरक्षितता असणं गरजेचं आहे.